तसंच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या जी तुमचा खबर असलेली संघटन कार्यकर्त्यांनी विचारधारा ह्या विचारधारासून आमचा भारतीय जनता पार्टी कार्य करतो आमचा खबर असलेली की दोन हजार बारा आमचा भारतीय जनता पार्टी सरकारी ला सतत आता तीन टर्म आता भारतीय जनता पार्टी सरकार तसंच मुख्यमंत्री आणि आमचे फ्रेंड नुसार सगळ्यांचे आमदार बऱ्यापैकी काम करतात कार्यकर्ते सांगतात दिसतात की आम्ही जे दोन हजार सासून आम्ही काम केलेलं आहे भारतीय जनता पार्टी तसेच जे कार्यकर्ते आहात स्वतः उत्पन्न केले तुम्ही बरं दिले आहात कार्यकर्त्याची ताकद ही सगळ्यां खबर आहे आणि एकंदर नवीन कार्य भारतीय जनता पार्टीचा जर तुम्ही जर काम करत ताकद घेऊन काम करण्याची गरज आहे कार्यक्रमात महन्ते

thank <laughs> you thank you. सगळे सगळ्यात पहिली पहिला प्रवास प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर त्याच्या पहिले दोन तीन ना तीनदा पेडणे भागाने घेतलेली असा पण आता जबाबदारी असा प्रदेश अध्यक्ष आणि त्या जबाबदारीच्या अनुषंगान प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर आज पहिल्याच ह्या पेडणे भागाने फाटले सगळ्या मतदारसंघात भोवलं आज चार महिने पूर्ण जातात अठ्ठा आणि आज चार महिने पूर्ण जाताना पेडणे भागात येऊन तुमचं मार्गदर्शन करचित आम्ही शार घातले आणि त्याचबरोबर तांकां गुलाब पुष्प दिले आणि त्यांचे स्वागत केले हे नवनिर्वाचित जी समिती आसा त्या समितीचे हा सगळ्यात अभिनंदन करता आणि तांकां शुभेच्छा देतो

बरे ढोन कशाक स्वागत झाले पुष्पांजली झाली सदानंद तानावळी असले भाऊ असलेले डॉक्टर प्रमोद सावंत आणि दिव्या पणजेक आम्ही दीप प्रज्वलन केले प्रज्वलन केले आणि फोटो मात फुले घातली पाय पडले

आपल्या दोन हजार बारापासून सुरुवातीक मनोरभाई पर्रिकर त्याच्यानंतर लक्ष्मीकांत परत मनोरभाई पर्रिकर आणि दोन हजार एकवीस नंतर आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वात ज्या तर गोय डबल सरकार काम करतात आणि पूर्णपणे सहकार्य केंद्रातले भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदीचं सरकार करत असत आणि की भारत हे स्वातंत्र्य झाल्यानंतर गोय आम्ही एकोणीसशे एकसष्ट स्वतंत्र झाले पण एकोणीसशे एकसष्ट नंतर आतापर्यंत जर त्यांचे दोन हजार बारा चौदा पर्यंत मध्यंतरी थोडासा जर काळ सोडलो असतो तेरा दिवसांचे बीजेपीचे सरकार तेरा महिन्याचं सरकार पाच वर्षांचे सरकार आणि मध्यंतरी जनता दलाचे सरकार बहुतेक टाईम जो तो असत जास्त सरकार हे काँग्रेसचे सरकार

आणि ज्या तऱ्यान आम्ही विकास पळतात पेडण्यापासून तुम्ही सगळेच पळले की हा हायवे ज्या नॅशनल हायवे आणि ह्या हायवे जोडणारे जे रस्ते असतात कोलवाल दोन पुला असतात त्यासाठी मांडवी वतर तीन पुला जुवारीतले पत आणि दोन पुला झाले आणि त्या हे सगळे अप टू पोळे नाका एकशे पस्तीस किलोमीटरचा रस्ता रस्त्या आम्ही ज्या तर डबल चौबल अशा पद्धतीचे लेन व डॅव्हलपमेंट असं आम्ही पळतो गोया सगळे प्रयत्न असताना बाकीच्या गोय़ा विचार सांगितलं पण खंच ह्या पेडणे भागा भीत पेडणे तालुक्या भीत आयुष्य सारखेले हॉस्पिटल असत आम्ही मोपा सारखे इंटरनॅशनल एअरपोर्ट असत आणि ज्या तर या उदरगत तर आम्ही पळली कारण त्याचा डायरेक्ट आणि इनडायरेक्ट वेगळं फायदे असा आणि हांगा मुख्यमंत्र्यांनी योच्या पहिली मुख्यमंत्री एका बिल्डिंगचे उद्घाटन करून आले आणि हा उलय त्यांना सांगले की आम्ही बऱ्याचदा म्हणतात की नोकरी आम्हाला मिळू नोकरीच्या संदर्भात मुख्यमंत्री डेफिनेटली सेन्सिटीव असा पण एखादा विकास ज्या वेळेला जातात ते डायरेक्ट आणि इनडायरेक्ट फायदा राहणारा लोकांकडे जाता म्हणजे आज समजा जर पिढ्या भीत आयुष हॉस्पिटल आणि एअरपोर्ट असत एखाद्यानं बिल्डिंग जर उभी केली हो तो तो लौका, लौका ती रेल्ली घेऊन मीसूच येऊचे ना आज तो कमर्शियल व्हॅल्यू वाटत कारण की लोक लॉप व्यवस्था असू त्यामुळे वेगवेगळी उदरगत डायरेक्ट आणि इनडायरेक्ट ही उदरगत जी असते ती त्या हाती गरज आणि हे करता असा लोकांची व्यवस्था त्या लोकांना प्रायोरिटी डेप्युटी करतात एकूण हे विकास झाला असत देशभर ज्या नरेंद्र मोदी ह्या देशा भीतपमेंट करता असताना किंवा पार्शलटी करत ने सरकार असं थंडीपमेंट करते बाकी करून आज देशभर जर पळले असता भीत ज्या रस्त्याचे जाळे मिळले खू वचात तुम्ही ह्या देशा भर पळता असताना एअरपोर्ट पळले गोय्यापोर्ट देशभरा ज्या तर एअरपोर्ट सगळ्या वेगवेगळ्या राज्यात वाढयले सिटींनी वाढले ज्या तर रेल्वेचे जाणे म्हणजे एक वेळ असे म्हणजे ऑपॉर्च्युनिटी आणि बऱ्याच ऑप्शन झाल्यामुळे पण आज रेल्वे वेगळे पद्धतीने उदरतात म्हणजे ज्या मनशाक पैसे फारक करून तू वचपाक शकता म्हणजे एका वेळ की आपण विमान तर मुंबई वचू जाय जर वंदे भारताचं ऑप्शन हे नरेंद्र मोदी सरकारने दिले असा आणि थिव्ही जर बसले किंवा पेडण्या बसले जे साडेसात वरांनी आम्ही मुंबई पावतात वंदे भारता पेडण्या पेटण्या रावना ती पण थिव्ही जर आम्ही रावली टिव्हीच्या जर आम्ही गेले साडे सात वरांनी मुंबई पवतात आणि ज्या तर वातावरण आम्ही विमानांपासून बसतात मेळात त्याच्यापेक्षा बरे आपल्याकडे ते एन्वरमेंट जे असा ते आता त्या रेल्वे वंदे भारतात असतात प्रत्येक क्षेत्रा भीत उदरगत रस्ते असताले रस्त्या भीत रहदारी वाढ ती व्यवस्था असत रेल्वे रेल्वेचे डाळे विणपे काम असले एखाद्या विमानं विमान ए देशभर एखाद्या दिसतं की आपल्या उत्तरातल्या सोबत होऊ जर एखाद्या बोटीवर ती व्यवस्था ती देशभर केली आणि हे करता असताना त्यांच्या एक व्हिजन दळ्यासोबत तर आम्ही विनंत जर आम्ही डोळ्यासमोर धरून आणि आम्ही काय सुद्धा शकणार नरेंद्र मोदीजीने विनंत दोरले की आपल्या तर या देशात जर आपल्या एक वैध जर भरू जाय जर माझ्या देशात बाय विकसित भारत जर दोन हजार सत्तेचाळीस आम्ही जे म्हणता की ताकत जर मला उभी करतात असं तर ह्या देशात भेटत इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट खर्च पडतो तो काहीतरी केला इन्फ्रास्ट्रक्चर केला आणि लोक जर ह्या देशातले बरे बुजले जर त्याला विकसित भारत म्हणपाक शकणार आणि त्यामुळे विकासाबरोबर या देशाबद्दल मनीष जे असा लोक रावतील असा बिलो पॉवर्टी लाईन असेल गरीब मनीष असा त्या मनशात सुद्धा आतून वेळ काढला जाय हे त्यांनी जाणले आणि म्हणून विविध अशा सामाजिक वेगवेगळी योजना जे असा मंडळाध्यक्ष सगळे आमच्या पिंड्या बाळ सरपंच जसे डेप्युटी सरपंच सगळे मेम्बर्स तसेच म्युन्सिपाल्टीचेअरपर्सन व्हायस चेअरपर्सन चे, चे, कौन्सिलर तसेच आमचे मंडळचे अध्यक्ष सगळे आणि सगळे माझे घडवाडीचे कार्यकर्ते बी जे पीचे आईज खूप बरे दिसतात आज सगळे जण आम्ही तुम्हाला फोलो केला आणि सगळे जण तुमचे कार्यकर्ते तसेच सगळे जण तुमच्या पेडणेचे लोकांनी आमची एक ताकद दाखवली असा हगसर आणि खूप बरे दिसतं मला जे आज सगळे गावचे लोक पेडण्याचे अखेर हगसर त्यांना आपले आणि ते हासर झाले त्या मनात आजारसून तुम्हाला देव बरं करू म्हणतात तसेच आय बी जे पी सरकारच्या तुम्हाला सगळ्यांना खबर असा आज बी जे पी सरकार ही आय न वन अस आणि जे आयोग डायनमिक सी एम जो आयोजा जे काम करता खबर असा जे आज काम करता ते खूप स्पीडीन काम करता जे आज ते आम्हाला पेडागूळ लावून खूपशे असे प्रोजेक्ट दिल्ले असतात जे प्रॉजेक्ट खबर असे जे आज आमच्या पेडणेकरांना सदांच म्हणजे आमच्या पेडणेकरांना सदांच उदकाचे प्रॉब्लेम जाताले ते आय उदके प्रॉब्लम सगळ्यांचे सॉल्व करून दिले आसा आयज ना एप्रिल आणि मे महिन्यात कितीशे लोक उदकाक लागून हे जाताले म्हाका जाता आम्ही असे कितलेशे टँकर पावयताले कारण ते, ते, ते प्रॉब्लम आता खुबशे

खूप सपोर्टिंग असा आणि खूप बरे काम करतात पेडण्याक खुपसो विचार असा आज नवद्या तालुक्यात लावून आज तरी रवींद्र भवन त्या तालुक्यात लागून खेळ झालेल्या तालुक्यात संस्कार रवींद्र भवन मिळाले असा खूप वर्षा झाले आमचं पेडण्याचे जे म्हणतात पेडण्या आणि कलाकारांची खाण आणि आमच्या आणि कलाकारांची खाण

उपस्थित काँग्रेसचे या मतदारसंघातील सगळे पक्षाचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण टीम ज्यांना आता सन्मान झाला हस्ते स्वाल दिली आणि आमदारांच्या हस्ते त्यांना पूल दिली त्यांनी स्वागत केले त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत गेले त्याच्या पहिली जी टीम त्याची नेतृत्व तुळशीदास पास करता आणि त्यांची संपूर्ण टीम 그리고 기타로 오비는 동작을 राज्यामुळे हे सगळे करतास त्या देशा भीत ज्या पार्टीचे सरकार केंद्र आणि दोन हजार चौदा पसून नरेंद्र मोदीच्या नेतृत्वात सत्ता केंद्रात पळतात गोया भीत दोन हजार बारा पसून भारतीय जनता पार्टी आणि या देशा जी जी राज्या आज त्या राज्या भीत जास्तीत जास्त राज्या जर आणि तुम्ही सगळेच ज्या पार्टीचे कार्यकर्ते असा तो तुमचा सगळ्यांनी आणि हे सगळे असताना कशी पार्टी की ज्या पार्टीचे सत्ता असा सगळ्यांना अभिमान असा कारण ज्या जर आम्ही पळले की एक वेळ असतालो की सैनिकांना जम्मू काश्मीर असतात एखाद्या पार्टीचे आमच्या सैनिकांचे गोळीबार करताले एखाद्या बॉन्स करून पळताले मुंबई मॉप्सोड आले रेल्वे मॉप्सोड झाले दिल्ली मॉप्सोड चालू म्हणाले आणि लोक ते पेपर ऐकताले आणि सुरू दिला कारण लोकांनी खबर हे सरकार जे आणि गोष्टी पण आज जर आम्ही पळले असत दोन हजार चौदा भीत ज्या तारीख

युथार क्रमांक 2024 पोस्ट आमच्या एअरपोर्टा जवळच्या हॉस्पिटल नाल सिबल पॉवर के सामने प्रस्ताव आली हॉस्पिटल इनका 2024 युथार क्रमांक 2000 आमच्या बघ्याचा छे ओईदा पण मुगेवदा टेम्पररी जॉब तेलाला माझा एक प्रस्ताव होता रिक्वेस्टला पण किते सहमत होता सांगतात जे पोस्ट असतात तो पोस्ट क्रमांक <णिया> जी जे पोस्ट मिळचे फिक्स जॉब जे तुम्हाला त्या सांगू सो जे आयुष हॉस्पिटला कारण भेथ असुथांना जॉबांपोर्ट मिळचं तसेच सीएम सपोर्ट दिॉबां अशी माझी कामं असं तुम्हाला खबर असा हा किती काम करता हा तुम्हाला हेरण्या